नमस्कार, Gunjan Recipe Marathi तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण तिळाची करंजी ही रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी मी इथे सुकं खोबरं घेऊन किसणीने किसून घेणार आहे. आपलं सुकं खोबरं किसून झालं की मी गूळ चिरून घेणार आहे. आपला गूळ चिरून झाला की मी मेजरमेंटची एक वाटी घेऊन त्या वाटीने मी हलक्या हाताने एक वाटी हा गूळ वाटीमध्ये भरून घेणार आहे. वाटीत आपण गूळ भरताना दाबून भरायचा नाहीये, एकदम मी वरच्यावर हलक्या हाताने एक वाटी गूळ घेतलेला आहे. एक वाटी गूळ, अर्धी वाटी खोबऱ्याचा किस, एक चमचा विलायची पूड आणि ज्या वाटीने आपण एक वाटी गूळ घेतलेला आहे त्याच वाटीने मी एक वाटी पांढरे तीळ घेणार आहे. हे आपल्या करंजीच्या सारणचं अचूक प्रमाण आहे. आता गॅसवर आपण एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आपला पॅन गरम झाला की त्याच्यामध्ये आपण पांढरे तीळ टाकून भाजून घेऊया. एक 2 मिनिटच आपण हे पांढरे तीळ भाजून घेणार आहोत. पांढऱ्या तिळाचा चटचट असा आवाज यायला सुरुवात झाली की आपण हे तीळ काढून घेऊया. आणि आता त्याच पॅनमध्ये मी अर्धी वाटी खोबऱ्याचा किस खरपूस असा भाजून घेणार आहे. आपला खोबऱ्याचा किस खरपूस असा भाजून झाला की मी तिळाच्या प्लेटमध्येच हा खोबऱ्याचा किस काढून घेणार आहे. आणि तीळ आणि खोबऱ्याचा किस एक 10 मिनिटं आपण थंड करायला ठेवूया. 10 मिनिटानंतर तीळ आपले थंड झाले की आपण मिक्सरचे भांडे घेऊन त्याच्यामध्ये तीळ आणि खोबरे टाकून आपण हे मिक्सर बंद चालू बंद चालू करून जाडं भरडं असं वाटून घेणार आहोत. आणि आता छान असं आपलं जाडं भरडं वाटून झालेलं आहे. आता त्याच्यामध्येच मी एक वाटी गूळ आणि 1 चमचा विलायची पावडर चिमूटभर मीठ, गोडाचा पदार्थ आहे त्यासाठी मी इथं चिमूटभर मीठ टाकून घेते आहे आणि पुन्हा एकदा मिक्सर बंद चालू बंद चालू करूनच मी हे तिळाचं सारण तयार करणार आहे. तुम्ही पाहू शकता छान असं आपलं सारण तयार झालेलं आहे. आता मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते. आता आपण करंजीचं पीठ मळून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे 1 वाटी रवा घेतलेला आहे आणि 1 चमचा गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. एका भांड्यामध्ये आपण रवा आणि गव्हाचं पीठ टाकून त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया आणि आपली करंजी एकदम खुसखुशीत होण्यासाठी मी इथं रोजच्या वापरातल्या चमच्याने 1 चमचा साजूक तूप घेतलेला आहे. थंडीमुळे आपलं तूप घट्टसर आहे तर मी ते गॅसवर कडकडीत असं गरम करणार आहे आणि त्यानंतर मी ते रव्यामध्ये टाकून एक 5 मिनटं त्याच पळीने हलवून घेणार आहे. 5 मिनिटानंतर थोडं थंड झाल्यानंतर मी हे तूप रव्यामध्ये व्यवस्थित असं एकजीव करून घेणार आहे आणि थोडे थोडे पाणी टाकून मी हा रवा मळून घेणार आहे. आपला रवा मळून झाला. तुम्ही पाहू शकता 1 वाटी मी पाणी घेतलेलं होतं, त्यातलं पाव वाटीच पाणी मला लागलेलं आहे आणि एक अर्ध्या तासासाठी आता मी हा रवा भिजण्यासाठी झाकून ठेवणार आहे. अर्ध्या तासानंतर तुम्ही पाहू शकता आपला रवा घट्टसर असा झालेला आहे, छान असा भिजला गेलेला आहे. आता आपण तो पोळपाटावर घेऊन एक 5 मिनिटं आपण मळून घेऊया आणि त्याचे मी 2 गोळे तयार करून त्यातल्या एका गोळ्याची मी पोळी लाटून घेणार आहे. आपली पोळी लाटून झाली की मी त्याला साटा लावणार नाहीये, उलट घट्टसर असा घट्ट असा रोल तयार करणार आहे आणि तो रोल एकसारखा करून मी सुरीच्या मदतीने एकसारखे त्याचे गोळे तयार करून घेणार आहे आणि आता हातावर प्रेस करून घेते. आपले सर्व गोळे एकसारखे तयार झाले की मी आता ते प्लेटमध्ये काढून घेणार आहे.
आणि त्यातलाच एक गोळा घेऊन त्याचबरोबर मी इथे एकदम पातळ लाटणं घेतलेले आहे, जे आपण पापडासाठी वापरत असतो, पण पापडाच्या लाटण्याला लाईनी असतात. हे मी प्लेन लाटणं घेतलेलं आहे, कारण आपण पुरी लाटताना जर लाटणं पातळ असेल तर पुरी आपली एकसारखी लाटली जाते आणि जर चपातीचं लाटणं घेतलं तर कुठंतरी पुरी जाड पातळ होते. आता मी इथे गव्हाचं सुकं पीठ घेतलेलं आहे, त्याचबरोबर मी वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि आपण तिळाचं सारण घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता एकदम पातळ लाटणं घेतल्यामुळे छान अशी पटपट आपली पुरी एकसारखी लाटली जाते. आपली पुरी लाटून झाली की मी आता करंजीचा साचा घेऊन त्याच्यामध्ये ही पुरी ठेवून कडेने थोडं प्रेस करूया, म्हणजे आपली पुरी ही साच्यात हलणार नाही. आणि मी चमच्याने कुठे गुळाचा खडा तर शिल्लक नाही ते एकदा चेक करून त्यानंतर मी सारण हे पुरीमध्ये भरून घेणार आहे आणि कडेने पाण्याचं बोट लावून साचा बंद करून किंवा प्रेस करून आणि एक्स्ट्रा राहिलेलं आपलं रव्या पीठ आपण काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता छान अशी आपली करंजी तयार झालेली आहे. आता करंजी करण्याची दुसरी एक पद्धत मी तुम्हाला दाखवते. जर आपल्याकडे साचा नसेल तर आपण हातानेच कसे सारण भरायचे. मी इथं 4-5 पुऱ्या लाटून घेतलेल्या आहे. आपला अंगठा आणि अंगठ्याच्या बाजूचं बोट घ्यायचं, ते बरोबर पुरीवर ठेवायचं आणि यल आकारामध्ये आपलं बोट आलं पाहिजे दोन्ही पण, आणि त्याच्या मधोमध आपण हे सारण भरून घ्यायचं. पुरीच्या मधोमध सारण नाही भरायचं, तर यल आकारामध्ये जे आपलं बोट आलेलं आहे त्याच्या कडेने आपण सारण भरून घ्यायचं आहे आणि नंतर आपण हात उचलून घ्यायचा. आणि आता पुन्हा मी कडला पुरीच्या कडेने पाणी लावून घेणार आहे, पाण्याचं बोट फिरवून घेणार आहे. आणि आता पुरी आपण ही बरोबर ह्याच्या बंद करून घेऊया आणि कडनी बोटानेच आपण प्रेस करून घेऊया, जेणेकरून आपली करंजी छान अशी प्रेस झाली की तेलामध्ये गेल्यानंतर ती फुटणार नाही. मी आता सुरीच्या मदतीने कडचं एक्स्ट्राचं असलेलं कणिक काढून घेणार आहे.
तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने आपली करंजी तयार झालेली आहे. अशाच मी सर्व करंज्या तयार करून घेते. रव्यामध्ये गव्हाचं पीठ टाकण्याचे कारण हे आहे की रवा कितीही मळला तरी तो सुक्का होतो आणि त्याच्यामुळे आपण जर जास्तीच्या करंज्या करून ठेवल्या तर त्या तेलात गेल्यानंतर चिरतात आणि त्या फुटतात. त्यासाठी थोडंसं बाइंडिंगसाठी आपण मैदा किंवा गव्हाचं पीठ टाकलं आणि भरपूर साऱ्या अशा करंज्या करून ठेवल्या तरी त्या चिरत नाहीत किंवा त्या तेलात गेल्यानंतर फुटतही नाही. आता मी बदामी रंगावर छान अशा करंज्या ह्या तळून घेणार आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. छान असा बदामी रंग आल्यानंतर मी ही करंजी काढून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता किती खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी आपली करंजी झालेली आहे. त्याचा तुम्ही आवाज ऐका. अशा पद्धतीने आपली तिळाची